पर्यायी मार्गच वाहून गेला, त्यामुळे आता पर्यायच राहिला नाही. बावनबीर ते वरवट बकालकडे येणाऱ्या रस्त्यावर इंदिरा गांधी विद्यालयासमोरच्या नदीमध्ये एका पुलाचं काम सुरू असताना कंत्राटदाराने या कामामध्ये प्रचंड दिरंगाई केल्याने हे काम पावसाळ्यात सुरू झालेलं आहे. या नदीला बऱ्याच वेळा पूर येत असल्याने आजपर्यंत 2 ते 3 वेळा हा पर्यायी मार्ग पाण्यात वाहून गेला आहे. काल संध्याकाळी झालेल्या पावसाने सुद्धा अशीच अवस्था या पर्यायी रस्त्याची झालेली आहे. त्यामुळे टुनकीवरून वरवट बकालकडे येणाऱ्या किंवा वरवट बकालवरून बावनबीर मार्गे टुनकीकडे जाणाऱ्या प्रवाशांची, नागरिकांची प्रचंड गैरसोय यामुळे झालेली आहे. त्यामुळे या परिसरात आणि या गावाशी संपर्क हा तालुक्याचा तुटलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. नदीवर बांधकाम होत असलेल्या या पुलाच्या पर्यायी मार्गाची पर्यायी व्यवस्था बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी किंवा संबंधित कंत्राटदाराने करावी अशी मागणी या परिसरात जोर धरत आहे. Sakshidar न्यूजसाठी प्रल्हाददातार, बावनबीर, संग्रामपूर.